सध्या महानगरपालिकेचं बिगुल वाजलेलं आहे. सर्व पक्षाकडून उमेदवारांनी अर्जसुद्धा दाखल केले आहे आणि प्रचाराला सुद्धा सुरुवात झाली आहे. अशातच आपण आलो आहे अमरावती येथील हा प्रभाग क्रमांक 15 आहे. हा अतिशय गजबजलेला प्रभाग आहे. आपण बघू शकता इथे शाळासुद्धा आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा आहे. प्रभाग क्रमांक 15 अंतर्गत येणारी ही महानगरपालिकेची शाळा आपण बघू शकता. ही महानगरपालिकेची शाळा आहे आणि या शाळेची अवस्था बघा, इथे मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढीग साचलेले आहेत. मोठ्या प्रमाणात भटके कुत्रे जनावरे याच ठिकाणी येतात आणि इथे मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य आहे. यामुळे इथले प्रभागातील नागरिकसुद्धा त्रस्त झालेले आहेत. मागे निवडून आलेल्या नगरसेवकांनी या ठिकाणी कुठलेच प्रकारे उपाययोजना न करता हे जसच्या तसेच स्थितीत हे मैदान तसंच ठेवलेलं आहे. जसं की आपण बघू शकता की नागरिकांचा भर सध्या आरोग्य, रस्ते, सेवा सुविधा याच्यावर भर. अशातच आपण काही नागरिक आहेत आपल्यासोबत, त्यांच्यासोबत जाणून घेऊया या विषयावर की त्यांना कशा प्रकारे नगरसेवक असावा आणि त्यांच्या प्रश्न कसल्या प्रकारे मार्गी लागेल यावर. आपण इथले स्थानिक रहिवासी आहे, काय सांगाल इथल्या प्रश्नांबद्दल?
माझा प्रश्न एवढाच आहे का बा इथं एवढं मोठी समजा मोठी जागा असल्यानंतर इथे घाण बघा बरं किती आहे. हे आजपर्यंत कोण्या नगरसेवकानं कोणा हे या गोष्टी या कंप्लीट केल्याच नाही आहे. लहान शाळा आहे इथं, मोठी शाळा आहे, सगळे येण्या जाण्याचा रस्ता आहे, पन्न्या पॉलिथिन सगळ्या गोष्टी इथं आहे. 5 वर्षात जर कोणी काही नाही केलं तर येणाऱ्या भविष्यात कोण काय करणार याचाच विचार आहे. आता मत द्यावं तर कोणाला द्यावं, एवढीच आपली मागणी आहे.
इथचा रहिवासी, 40 वर्ष इथं रहिवासी आहे, अमरनगर, प्रभाग क्रमांक 5 नवसारीमधून. इथचा आम्हाला आजपर्यंत नगरसेवकच नाही माहीत का नगरसेवक कोण उभा होता, कोण निवडून आला, काहून का इकडं काही चक्कर नाही, काही नाही. शत्रशाल नगर झालं, अमरनगर झालं, हा आपलं भाग हनुमान नगर झालं, याचं आम्हाला काहीच नाही. रस्ते तसेच पडले आहे, नाल्या तसे आहे. तिकडल्या नगरसेवकाला म्हटलं ते म्हणते आमच्या भागात येत नाही. इकडल्या नगरसेवकाला म्हटलं तर इकडं पाहिलंच नाही, चेहराच नाही पाहिला, कोण उभं होतं काय होतं, 9 वर्षामध्ये आम्हाला काहीच माहीत नाही.
काय सांगायचं, काय म्हणायचं, काहीच नाही. जेव्हा मतं मागायला येतात तर म्हणतात बा पायजा नमस्कार चमत्कार करतात, हातपाय जोडतात. आल्यावर आम्हाला भुलून जातात. कोण म्हणते कुठचे काय समजतच नाही म्हणते, आम्हाला ओळखत पण नाही आम्हाला त्या घरी गेलं तर काय सांगायचं. मतं अगदी लागेल तर हातपाय जोडतात, पैसे देतात, हे कसं करू तसं करू करतात. आश्वासन खोटं मोठमोठे आश्वासन देतात आम्हाला. नाल्या पाहून तर आमच्या अशा गिधाडा पडला का काय विचारू नका, उभं राहूशा वाटत नाही तर लघवी करायचं संडाची गोष्ट दूर राहिली. काय सांगायचं का समजत नाही.
आपल्यामध्ये नगरसेवक कसा असावा, काय सांगाल?
नगर सेवक ऐसा होना चाहिए जो महानगर पालिका के अंदर सदन में अधिकारियों से बाइट करने वाला, अपने मुद्दों को अपने अपने एरिया के मुद्दों के लिए लड़कर अपने प्रस्ताव को पास कराने वाला। जैसे यहाँ के लाइट के सफाई के मुद्दे, बहुत सारे ऐसे मतलब यहाँ पर मुद्दे होते हैं। जैसा कि अभी ये सामने की स्कूल ले लीजिए आप, एकेडमिक हाई स्कूल मेरे दुकान के सामने ही है। तो वहाँ पर स्कूल होने के, छोटे बच्चों के स्कूल होने के बावजूद इतना ढेर सारा कचरा वहाँ पर, एक डंप, वहाँ एक कचरे के पूरे डंपर के डंपर उतर रहे थे। तो क्या हो गया था कि 9 साल से तो किसी का इतना खास ध्यान था नहीं, क्योंकि इलेक्शन हो नहीं रहे थे। लेकिन इस बार इलेक्शन हो रहे तो हमारी अपेक्षा ये है कि वो पढ़ा लिखा हो और सारे मसलों के हल निकालने वाला हो, लाइट के और रोड के, नालियों के, साफ सफाई के, और जो लाभ आते हैं सरकार की तरफ से योजनाएं आती है, वो योजनाएं वो हमको लाकर मतलब बताए। उसको पहले तो उसको समझ में आए कि ये क्या योजना है, फिर वो योजना अपने प्रभाग के एरियो के जो ज़रूरतमंद है उन तक वो योजना को पहुंचाए। ऐसा नगर सेवक हमको चाहिए इस बार। जो विद्यार्थियों को जो लाभ आता है सरकार की तरफ से, वो लाभ विद्यार्थियों को वो दिलाए, ऐसा नगर सेवक चाहिए हमको इस बार हमारे एरिया के अंदर में।
त्याचे पाणी सगळे भरलं आहे, तर चंबर नाही खोलून राहिले, तर सगळं घरात पाणी भरून राहिलं. भांड्याचं पाणी बाहेर नाही जात, संडासचं पाणी बाहेर नाही जात, नाल्या भरल्याच्या भरल्याच आहे, घराच्या बाहेर पाणी नाही निघून राहिलं कुठं. काय घरातून नाल्या काढा काय कचरा, तर लहान लहान लेकरं आहे घरात, तर सगळे नाल्याचं पाणी किती दिवस झाले आमच्या इथं महिना महिना कचरावाला नाही येत गल्लीत. चार चार म्हणजे एक एक दोन दोन आठवडे कचरावालाही नाही येत, भरून राहते बालट्या कचऱ्याच्या.
नगरसेवक येत नाही पाहासाठी,
नाही, कोणीच नाही येत. कोण येते?
साफसफाई करत नाही,
साफसफाई कुठं करते? काहीच नाही करत. आमच्या इकडली तर नाही करत, आमच्या नाल्याची नाही करत कोणी, इकडल्याची होते. आमचा रोड असा येते, आम्ही इकडे येतो नवसारीत.
साफ करणारे लोक येतात, 5 मिनिट नाली साफ करतात आणि त्यांचा जो कॉन्ट्रॅक्टर असते किंवा ठेकेदार असते तो त्यांचा फोटो काढते आणि तिथं नाली साफ करणारे चालले जातात आणि तो ठेकेदारी चालला जाते. ही नाली साफ करण्याची पद्धत नाही आहे. पूर्ण परिपूर्ण नाल्या साफ करत नाहीत,
नगरसेवक येऊन पाहत नाही.
कोणीच नाही येत, नगरसेवक येत नाहीत. नगरसेवक नव्हतेच ना आता.
नाही आत ते मागं
ते तर त्याला हे 5 वर्षाचा काळ तर असाच गेला खाली, कोणी नाही आलं इकडे, कोणी येत नाहीत, बायचान्स येतात,
2017मध्ये जे निवडून आले होते त्यांनी काम केले नाही काय?
काही कामं नाही केली आहे. नावापुरतं येतात, नावापुरतं राहते फक्त, बाकी काहीच नाही आहे.
आमचे एरियातले जे नगरसेवक आहेत ते फक्त नावापुरते आहेत, कामं काहीच करत नाही आणि फक्त आम्हाला मतदान मागासाठी आमच्या घरापुरता हिंडतात. आम्हाला नगरसेवक पाहिजे, आमचा काम करणारा व्यक्ती पाहिजे आम्हाला. आमचा काम करणारा व्यक्ती एकच आहे फक्त आमच्या इकडला, नितीन काळे.
नगर सेवक आता है और आश्वासन दे के चल जाता है और हमारे गडर और ये लाइन क्लियर नहीं करते हैं और गली के काम नहीं होते हैं, खंभे के लाइट गई हुई है, कितने बार कंप्लेंट करना, नगर सेवक के पास टाइम नहीं रहता, जो घर के जो सदस्य है वो परेशान हो जाते हैं और हमने किसके कने जाना, फिर क्या तुमको वोट ही देना नहीं रहा।